कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या कुलगुरू पदाचा अतिरिक्त कार्यभार सध्या डॉक्टर सुरेश गोसावी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. डॉक्टर गोसावी सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. त्यांच्याकडे सध्या तरी शिवाजी विद्यापीठाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलाय.
डॉक्टर DT Shirke Shivaji विद्यापीठाच्या कुलगुरू पदावरून पायउतार झाले. 6 ऑक्टोबरला मावळत्या कुलगुरूंचा निरोप समारंभ झाला. त्यानंतर शिवाजी विद्यापीठाच्या 14व्या कुलगुरू पदाची जबाबदारी कुणाला मिळणार याबाबत शैक्षणिक वर्तुळात चर्चा आहे. दुसरीकडे गेले 4 दिवस शिवाजी विद्यापीठाचा कारभार कुलगुरू विना सुरू आहे. अशा परिस्थितीत आज राज्यपाल तथा कुलपती कार्यालयाकडून शिवाजी विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरू पदासाठी डॉक्टर सुरेश गोसावी यांची निवड झाली आहे. डॉक्टर गोसावी सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. पुण्याच्या बरोबरीनं कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचा अतिरिक्त कार्यभार त्यांच्याकडे सोपवण्यात आलाय. मात्र शिवाजी विद्यापीठाच्या नियमित कुलगुरू पदासाठी कुणाची वर्णी लागणार याबाबत अजूनही उत्सुकता आहे.